उचगावमध्ये दिवसा चेन चोरी. उचगावमध्ये गोरखनाथ हनुमंत सुतार हे 31 मार्च रोजी सकाळी 10:30च्या दरम्यान उचगाव इथल्या एका खाजगी परमिट रूम बियर बारमध्ये दारू पिण्यासाठी गेले होते. त्यांनी दारू अतिसेवन केल्यामुळे त्यांना घरी जाता येत नसल्याने त्यावेळेस उचगावमधील रोहित दिलीप शेटके आणि सत्यजित अनिल अनुसे यांनी घरी सोडतो असं सांगून त्यांच्याच बुलेटवरून सुतार यांना त्यांच्या मळ्यातल्या घरात घेऊन गेले व सत्यजित यांनी सुतार यांचे भाऊ मच्छिंद्र यांना फोनवरून घडलेली सर्व घटना सांगितली. मच्छिंद्र व सुतार यांचा मुलगा दीपक हे दोघेही मळ्यातल्या घरात येताच गोरखनाथ सुतार यांच्या गळ्यातील 2.5 तोळेची चेन नसल्याचे निदर्शनास आले. त्यावेळेस अनुसे यांनी शेटके यांच्याकडे चौकशी केली, मात्र त्यांच्याकडे चेन नसल्याचे सांगितले व उडवाउडवीची उत्तरे दिली आणि शेटके यांनी चेन चोरल्याची खात्री झाल्यावर गोरखनाथ सुतार व त्यांचा भाऊ मच्छिंद्र, मुलगा दीपक यांनी गांधीनगर पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली आणि पोलीस ठाण्यामध्ये तक्रार केली, पण अजूनपर्यंत कोणतीही कार्यवाही झालेली दिसून येत नाही. Hirkani News करिता विजय शिंदे, उचगाव, कोल्हापूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.